त्यांची संख्या तुम्हाला माहिती आहे, तुम्ही संशोधन जरा तरी करा ना.
किती येतात सगळे? नाही नाही नाही, तुम्ही
नाही, संख्या
सगळं रेडीमेड तुम्हाला का पाहिजे?
प्रदेशाध्यक्ष आहात, तुम्ही नाही नाही नाही,
म्हणजे आकडा ना
हा तुमच्या दोघांचे प्रश्न मला हां
नाही, त्यांच्या मनात अशी शंका आहे, कालच्या निकालामुळे काही लोक तळ्यात मळ्यात आहेत की काय?
धाकधूक वाढली आहे.
नाही नाही, तसं काय नाही. अडचण ही आहे की तुम्ही संशोधन करा.
बरं,
उद्या
सगळं रेडीमेड पत्रकारांनी का मागावं? जरा तरी अभ्यास करून काहीतरी तुम्ही तुमची टिप्पणी करा.
नाही, परत तुम्ही म्हणाल आकडा कमी केला
8:30 वाजता त्यांनी, मात्र त्यांनी येण्याचं टाळलेलं दिसतंय. यापूर्वी सुद्धा नाट्य संमेलनाच्या कार्यक्रमांना
मला माहीत नाही का ते आलेले नाहीत, त्यामुळे मला माहीत नसल्यामुळे मी त्यावर काय बोलणार,
सातत्याने टाळताना दिसत आहेत.
मला माहीत नाही.
सर, कालचा निकाल सगळ्यांनीच बघितला.
सर,
तुम्हाला देखील अपेक्षित निकाल होता का आणि तुमचं ओव्हरऑल या निकालाकडे कसं?
थोडं खाली घेऊन
नाही, निकाल हा कोणालाच म्हणजे मूळ पिटिशन हे डिस्क्वालिफिकेशनबद्दल होती आणि त्यात कोणीच डिस्क्वालिफाय करण्यात आलेलं नाही, हा एक आश्चर्याचा भाग आहे.
खाली घेऊन माणसं दिसत नाही.
आणि प्रतोद सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की प्रतोद कोण योग्य, सुनील प्रभूच प्रतोद म्हणून सुप्रीम कोर्टाने मान्य केलेले आहेत. त्यापेक्षा वेगळे प्रतोद ग्राह्य धरून निकाल दिलेला आहे. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टात मला खात्री आहे उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांचे सहकारी जातील.
हात खाली घेतो.
पण बघ, हाच निकाल राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा लागू.
लागण्याची
आणि धाकधूक वाढली आहे तुमच्या आमदारांमध्ये.
अजून नाही, अजून आमची बाजू मांडायची आहे, दुसऱ्या बाजूने बाजू मांडली जाईल, त्यावेळेस थोडासा बेसिस वेगळा आहे आणि धाकधूक वाढण्याचा काही प्रश्न नाही आहे. आमची मेरिटची बाजू आहे ती आम्ही अध्यक्षांच्या समोर मांडू आणि अध्यक्ष त्या बाबतीत सर्कमस्टन्सेस बघितले तर त्यांना योग्य तो निर्णय करावा लागेल असं मला वाटतंय.
एवढं होऊनही तुम्हाला वाटतं की तुमच्या बाजूने निकाल अध्यक्ष लावतील, देतील, अपेक्षा आहे?
काल पवार साहेब म्हटले की
असं आहे, त्यांच्यासमोर आम्ही जाणार आहे. त्याच्या आधी आम्ही प्रिज्युडाईस माइंडने त्यांच्यासमोर जाणं आणि त्याबद्दल काही रिमार्क्स देणं हे मला एथिकली योग्य वाटत नाही, कारण डिस्क्वालिफिकेशन आमच्या सगळ्यांचंच आहे, त्या बाजूच्या लोकांचंही आणि आमच्याही लोकांचं आहे. त्यामुळं अजून हिअरिंग सुरू व्हायचे आहेत, त्याच्या आधी काही विधानं करणं आज आवश्यक आहे असं मला वाटत नाही.
सर, विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
तुमच्या बरोबर किती आमदारांचं पाठबळ आहे आता अजून स्पष्ट झालंय का?
विधानसभा अध्यक्षांनी निकालाच्या आधीच अनेक वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. घटनातज्ञ देखील म्हणतायत की हे भेट घेणं, माध्यमांसमोर बोलणं चुकीचं आहे. तुम्हाला देखील असंच वाटतं का की विधानसभा अध्यक्षांनी थेट माध्यमांसमोर येऊन त्यांची भूमिका मांडणं, मुख्यमंत्र्यांची भेट घेणं?
निकालाच्या जस्ट आधी भेटल्यामुळं संशय वाढला आणि उद्धवजी आणि पवारसाहेब यांनी त्याबाबत टिप्पणी केलेली आहे की निकालाच्या आधी असं बोलणं योग्य नाही.
तर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, काल पवार साहेब बोलताना प्रेस संपल्यानंतर म्हटले की 120 चिन्ह आहेत, पक्षचिन्ह. मग राष्ट्रवादी शरद पवार गट तशी काही तयारी करते की वेगळं चिन्ह घेण्यासंदर्भात असं काही?
नाही, अजून आमच्या हातात पक्ष आहे. पक्षाचा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने निर्णय दिलेला नाही. ज्यावेळी परिस्थिती होईल त्यावेळी आम्ही त्याच्यावर विचार करू. आज त्याचा विचार करण्याची आवश्यकता नाही आहे.
लोकसभेच्या संदर्भात काही तयारी आहे का?
लोकसभेची तयारी सुरू झालेली आहे आणि यांनी अबकी बार 45 पार असा नारा दिलेला आहे.
कशी तयारी आपण?
तुमच्या बाजूने काय स्वरूपाची आहे उमेदवारी देखील काही ठिकाणी?
त्यांनी आम्हाला 3 जागा सोडल्या याबद्दल पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. पाहू आता पुढं काय होतंय.
नाही, पण महाविकास
आणि नगर दक्षिणमधनं रोहित पवार हे तुमच्या पक्षाकडून लढतील अशी एक चर्चा, म्हणजे रोहित पवार विरुद्ध सुजय विखे. प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही काय माहिती आहे या संदर्भात?
नाही, नगर आमचे 3 पक्षांच्या जागा वाटपाचा निर्णय झाल्यावर आम्ही उमेदवार निश्चित करण्यास आणि जाहीर करण्यास सुरुवात करू.
नगर दक्षिणमध्ये
त्याचवेळी तो निर्णय होईल.
पण जशी
जागा वाटपाचा फॉर्म्युला हा निश्चित झाल्याची माहिती मिळते महाविकास आघाडीचा. काय नेमकं कशा पद्धतीचा
14 14 15 1.
जागा वाटपाच्यासाठी दिल्लीला एक बैठक झाली, पण फॉर्म्युला निश्चित झालेला नाही. अजून एखादी बैठक घेतल्यावर त्यावर अंतिम शिक्कामोर्तब होईल.
प्रकाश आंबेडकरांबद्दल किंवा वंचितबद्दल कुठपर्यंत बोलणे आले, काय संवाद आहे शेवटचा?
म्हणजे ज्याचं काय
त्यांच्याशी संवाद चालू आहे वेगवेगळ्या स्तरावर आणि मला खात्री आहे की तेही इंडिया आघाडीत यावेत हा आमच्यातल्या प्रमुख लोकांचा प्रयत्न आहे. त्याला यश मिळेल अशी आशा आहे.
बरोबर आहे, पण कुठपर्यंत म्हणजे शेवटचं काय बोलणं झालं होतं, काय म्हणतायत ते, कुठे अडलंय?
Raju Shetti,
नाही, ते आता निर्णय झाल्यावरच तुम्हाला त्याचा तपशील सांगतो, आत्ता नको.
Raju Shetti, Raju Shetti sir, Raju शेट्टीचे काय सांगू?
VSIच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला आतापर्यंत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आवर्जून उपस्थित असायचे VSIच्या
हां,
VSI
सर्वसाधारण जी यावेळी मात्र पहिल्यांदा असं झालं की मुख्यमंत्री नाही, कुठे उपमुख्यमंत्री नाही,
प्रोग्राम रंगला नाही असं.
नाही रंगला नाही म्हणण्यापेक्षा की कारण बरेचसे
नाही नाही, अनुपस्थिती
अनुपस्थिती,
विषय असे असतात की जे
महत्वाच्या लोकांची.
senior CM, deputy CM,
VSIचे सरकारपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं, त्याचं हे व्यासपीठ आहे.
महाराष्ट्रातला साखर उद्योग हा एक फार मोठा विषय आहे आणि सरकारच्या वतीने सहकार मंत्री इथं होतेच, त्यामुळं मला वाटतं सरकारची प्रतिनिधी या सभेला हजर होते. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी यायचं की नाही, त्यांना निमंत्रण दिलेलं का नाही याच्याबद्दल माझ्याकडं तपशील नाही आहे, पण बहुतेक दिलं असेल, पण त्यांना काही कार्यबाहुल्यामुळे येऊ शकले नसतील.
त्यांचं कार्यबाहुल्य खूप वाढलंय म्हणजे अलीकडच्या काळात. म्हणजे आता रोहित असे म्हटलेत की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपेक्षाही
VSI, are they avoiding VSI?
अधिक कार्यक्षम
दादा अधिक कार्यक्षम आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला असं काही कामकाजातून
दोन्ही जाणवलंय का?
कामाचा व्याप.
जाणवलं?
नाही,
दुसरं एक,
त्यांच्याबद्दल तिघांच्याबद्दल इथं आलेस पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे आणि नाही आले म्हणून नाही, आज नाही परत नंतर काहीतरी बोलेन, पण आज इथं निमंत्रण दिलेलं आहे, ते आले नाहीत म्हणून त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
पटेल सर, अजितदादा सातत्याने साहेबांचं वय काढतात, एकदम ॲग्रेसिव्हली टीका करतात तुमच्या गटावरती, पण तुमच्या गटाकडनं कुठनंच प्रत्युत्तर दिलं जात नाही त्या तुलनेत.
जेवढं साहेबांच्यावर बोललं जातं तेवढे लोकांची मतं पवार साहेबांच्याबद्दल अधिक भक्कम होतात असा आमचा अनुभव आहे. आणि त्यामुळे ज्यांना कुणाला साहेबांच्या विरोधी बोलायचं असेल त्यांनी बोलत राहावं. पवार साहेबांना महाराष्ट्रातली जनता चांगली ओळखून आहे आणि म्हणून साहेबांना पाठिंबा हळूहळू वाढतोय असा आमचा अनुभव आहे.
What about Raju Shetti, sir?
आत्ता तुमच्या बाजूला किती आमदार आहेत? अधिकृतपणे प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमच्या बाजूला किती आमदार आहेत?
किती आमदार?
ते तर दावा करतात, ते
तुम्हाला हा प्रश्न आज विचारावासा का वाटतो?
नाही, पण आतापर्यंत
नाही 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 ते दावा करतात सातत्यानं संख्या वाढल्याचा.
कारण आम्ही ॲफिडेविट दिलेले आहेत, दोन्ही बाजूने ॲफिडेविट दाखल केलेले आहेत, ज्यांनी आमच्या बाजूने ॲफिडेविट दिलेले आहेत त्यांची
किती येत असं म्हणजे तो?
किती संख्या?
संख्या तुम्हाला माहिती आहे. तुम्ही संशोधन जरा तरी करा ना.
नाही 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 तुम्ही
नाही, संख्या
सगळं रेडीमेड तुम्हाला का पाहिजे?
प्रदेशाध्यक्ष आहात, तुम्ही नाही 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 तुम्ही सांगितलं म्हणजे स्पष्टता येईल, बाकी काय नाही.
नाही, संख्या अजून अजून स्पष्ट झाले नाही.
नाही नाही, हे अनेक वेळा सांगितलेलं आहे.
आजच्या तारखेला किती आमदार?
आजच्या तारखेला
<laughs> हा तुमच्या
म्हणजे आकडा नाही आहे अजून.
नाही, त्यांच्या मनात अशी शंका आहे कालच्या निकालामुळे काही लोक तळ्यात मळ्यात आहेत
दोघांचे प्रश्न मला हां
धाकधूक जी धाकधूक वाढली आहे,
की काय,
नाही नाही, तसं काय नाही, सगळे तयार आहेत.
तसं काय नाही ना? तेच बाकी काय नाही.
संख्या का
त्याबद्दल संख्या
संख्या, आकडा.
अडचण काय असं म्हणतो.
अडचण ही आहे की तुम्ही संशोधन करा.
बरं,
उद्या
सगळं रेडीमेड पत्रकारांनी का मागावं? जरा तरी अभ्यास करून काहीतरी तुम्ही तुमची टिप्पणी करा.
नाही परत तुम्ही म्हणाल आकडा कमी केला आमचा म्हणून असं
नाही मग आम्ही म्हणू ना, पण तुम्ही काहीतरी म्हणा.
Sir, what about Raju Shetti?
हे अशी धाकधूक तर नक्की नाही ना कोणाच्या?
Sir, what about Raju Shetty? Is he going to come into India bloc?
झालं.
I don't know, I don't know.
Raju,
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे मुंबई
नाही,
Nashik.
दौऱ्यावर आहेत.
there has been no discussion with him.
No discussion, sir.
मुंबई दौऱ्यावर आहेत, नाशिक दौऱ्यावर आहेत. एका बाजूला कांद्याचा प्रश्न अजूनही सोडलेला नसताना मोदींकडनं काही अपेक्षा आहे?
कांदा निर्यातीची बंदी मोदींनी खरं म्हणजे उठवली पाहिजे. या देशात शेतकऱ्यांना ज्यावेळी चार पैसे जास्त मिळणार आहेत त्यावेळी त्या त्या पदार्थांच्या व त्या उत्पादनावर बंदी येते. कांदा निर्यातीला बंदी आली. बांगलादेशमध्ये आयातीवर टॅक्स बसवण्यात आला आहे, केळीच्या आयातीवर, संत्र्याच्या आयातीवर. त्या बाबतीतही केंद्र सरकारने शेजारच्या राष्ट्राला बोलून हे आयात कर कमी करण्याची सूचना करणं आवश्यक होतं, तीही केलेली नाही अशी माझी माहिती आहे. त्यामुळं एकंदर नाशिक जिल्ह्यातला तर शेतकरी नाराज आहेच, पण राज्यातलाही वेगवेगळ्या भागातला शेतकरी हा नाराज आहे. आणि म्हणून मोदी साहेबांचं आगमन नाशिक जिल्ह्यात होत असेल तर मला खात्री आहे की नाशिक जिल्ह्याच्या ह्या अपेक्षा त्यांच्याकडून आहेत की त्यांनी कांदा निर्यात बंदी उठवली पाहिजे.
A lot of farm leaders in Nashik are
तलाठी भरती संदर्भातलं जे काही
तुम्ही अपेक्षा करता
being taken
आपण
त्यांनी उद्याच्या
into Police custody, the ones who have protested against this?
This is the way they govern the country.
So,
Wherever the leader goes, if there is some possibility of agitation, concerned leaders are kept behind, taken into the custody. This is the experience even in Maharashtra in some places.
Modiji उद्या नाशिकच्या दौऱ्यावर येत आहेत, सगळे तीर्थाटन टाईप दौरा वाटतोय तो, तर कांद्याच्या निर्यात बंदीची घोषणा किमान ते उठवणार का?
नाही, महाराष्ट्राची कांदा उत्पादक नगर, नाशिक, ज्या ज्या जिल्ह्यात कांदा उत्पादक आहेत त्या सगळ्यांची अपेक्षा आहे की कांद्याची निर्यात बंदी त्यांनी उठवली पाहिजे. पण मला वाटत नाही की या विषयावरला ते स्पर्श करतील, पण लोकांची मात्र अपेक्षा त्यांच्याकडून आहे.
सर, शालिनीताई पाटलांनी पत्र लिहिले आहे शरद पवारांना की त्यांची चौकशी करण्यात यावी, अन्यथा मी सुप्रीम कोर्टात त्यांनी जे काही ज्या घोटाळ्यासंदर्भात, शिखर बँक घोटाळ्यासंदर्भातली, शिखर बँक घोटाळ्यासंदर्भात जो काही आरोप त्यांनी केलेला आहे त्या संदर्भात चौकशी करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी.
कशाची? नाही, पवार साहेबांच्या हातात चौकशीचा आज अधिकार नाही आहे. ज्यांच्याकडे चौकशीचा अधिकार आहे त्यांना ताईंनी विनंती केली किंवा आग्रह केला तर कदाचित त्याबद्दल काही कारवाई होईल. पवार साहेबांच्या हातात काही चौकशीचा आज अधिकार आहे असं मला वाटत नाही. आमच्याकडे तसे 13 आमदार आहेत, 11 आमदार फिक्स आहेत, 2 आमदार हो नाही हो नाही करतायत आणि अजून पाच आमदार आहेत की जे म्हणतायत निवडणुकीला तुमच्या बाजूने येऊन आम्ही उभा राहतो.